हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळचीच वेळ आहे आणि पुन्हा एक छान असा व्हिडिओ सुरू केला आहे. तर आज आपल्याला बनवायचे केक, एक 2 किलोची ऑर्डर आहे आणि दुसरे जवळपास 7-8 केक बनवायचे. त्याचे बेस झालेत आणि 2 किलोचा इकडे लावून दिला आहे. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, 2 टियर आहे. हा आहे 10 इंचाचा टीन, ते आहे 7 इंचाचं टीन. आता हा आपला होईल आणि इकडे मी बेस बनवले. तर इकडे मी काही बेस बनवून ठेवलेले आहेत, तुमच्याशी शेअर करते. एक मिनिट, हे बघा, हे 8 बेस मी जवळपास बनवून ठेवलेत. हे बघा, हे 2 चॉकलेट आहेत, इकडे पायनॅपल, मँगो, व्हाईट फॉरेस्ट, त्यानंतर एक छोटासुद्धा आहे आणि रसमलाई, कुल्फी फालुदा असे आपल्याला आता केक बनवायचेत. तर आता हे केक मी बनवून ठेवलेत. तर हे छान असे बेस आपले झालेले आहेत. ह्याला क्रमकोट करायचं आहे, पण आता अजून थोडे थंड होत आहेत कारण हे गरम आहेत. हे काढले आणि लगेच तिकडे दुसरे लावून दिलेत मी. तर या पद्धतीने. आणि आज थोडासा उशीर झाला आहे, 11 वाजलेत. मशीन जस्ट लावले मी आणि थोडेसे कपडे जे आहेत ते मला धुवायचे. इनर्स वगैरे मी त्यातमध्ये नाही टाकत, खराब म्हणजे बनियन वगैरे खूप खराब होऊन जातात म्हणून ते हाताने वॉश करते. तर आता हे थोडेसे कपडे आहेत ओले, ते मला धुवायचे. चला आता मी काय होईल ते कंटिन्यू करेलच आणि खूप छान असा ब्लॉग तुमच्याशी शेअर करेल. तर चला, तर आता बेस वगैरे बघाल तर झालेला आहे. हे बघा, 2 किलोचा बेस आहे आपला आणि त्यावरती आपल्याला हा ठेवायचा आहे. हा बरोबर टोटल केक जो आहे तर हा 2 किलोचा होईल. हा जो आहे हा 3 कप प्रेमिक्स मी घेतलं होतं. तुम्हाला आपल्या त्या चॅनलवर पूर्ण डिटेल बघायला मिळेल. तर या पद्धतीचा 2 टायरचा केक आपल्याला बनवायचा आहे. खूप छान होणार आहे हा केक. आणि आता जवळपास घड्याळात वाजलेत 2:30. अजून मी केकला सुरुवातसुद्धा केलेली नाही आहे. ते 8 केक आणि हा 2 किलोचा केक आता इथून पुढे करायचा आहे. एक मिनिट. आता इकडे बघा, 2:30 वाजलेले आहेत आणि इथे खाली दीदीचं सुरू आहे फॉन्डंटचं थोडंसं काम. हे बघा, आणि इकडे आपले जे 8 बेस आहेत ते तसे तसे आहेत सगळे. अजून एकही केक मी अजून बनवलेला नाही आहे. हे बघा, सगळे तसेच आहेत, पण आता बनवणार आहे. आणि इथे थोडं फॉन्डंटचं काम सुरू आहे आणि ती शूट पण करणार आहे थोडंसं जो 2 किलोचा केक आहे त्यावरती. आणि मी गेली होती एका ठिकाणी वर्षश्राद्धाचं जेवायला बोलवलं होतं त्याच्यामुळे. आणि तिकडून जाऊन आले आणि मग आता केक करायला घेणार आहे. 2:30 वाजलेत, म्हटलं आज थोडासा आराम वगैरे होईल, तर आराम शक्य नाही आहे. 2:30 वाजलेत म्हटल्यावर केक करणं पहिलं मस्ट आहे आता. तर चला आता केक बनवून घेऊया आणि मग पुन्हा बोलते. तर आता माझं आवरलेलं आहे आणि केक जे आहेत तेही सगळे झालेले आहेत आणि जवळपास वाजलेत संध्याकाळचे 5:45. मला अजून भाजीपाला घ्यायला जायचं आहे, कारण आज आहे मंगळवार आणि मंगळवारचा आमच्याकडे बाजार असतो. आठवडे बाजार जसा म्हणतो तसा दर मंगळवारी असतो. तर आता भाजी घ्यायला जायचं आहे. ॲक्च्युली भाजी थोडीफार आहे शिल्लक, म्हणजे थोड्याफार भाज्या आहेत, पण कसं भाजीला गेलं की मग थोडेसे फ्रुट्स वगैरे आणता येतात, मुलांना बरे पडतात त्याच्यामुळे. आणि आता मी सांगितले दीदीला, म्हटलं सगळे केक जे आहेत ते बाहेर काढून घे, म्हणजे मी थोडंसं शूट करते. आणि जस्ट कमेंट आली होती की ताई तू जेवढे सुद्धा केक करशील तर तेवढे आमच्याशी सगळे शेअर कर.
मम्मा, मोठं पण काढू.
काय झालं होतं? नको. तर इथे बघू शकता 5:45 वाजलेत आणि इथे एक ट्यूबलाईट आहे आणि त्याच्या शेजारी एक मोठा बल्ब होता, तर तो छान होता एकदम त्याचा फ्लॅश, पण तो खराब झाला आहे काही कारणाने. खराब झाला म्हणजे इकडचा खराब झाला म्हणून तिकडचा इकडे लावलाय. तर दीदी आता इकडे केक काढतीये, इकडे मागे बघा. आणि वरद स्कूलमधनं आलाय. तर वरदला आता सध्या दीदी घरीच असते आणि वरदला फार जेलस पडल खाली सटकल, हां त्याच्यावर ठेव. तर सध्या वरदला फार जेलसी होते की दीदीला स्कूल नाही आणि मला स्कूल आहे, हो ना वरद? तर तेव्हा मगाशी आल्या आल्याच म्हणत होता की मम्मी मला का बरं स्कूल आहे. तर असो, आता हे केक जे आहेत हे जाणार आहेत शॉपला आणि 2 किलोचा सुद्धा झाला आहे, पण तो मी तुम्हाला या चॅनलवरती अजिबात दाखवणार नाही. तुम्हाला जर इकडे दाखवला ना तर तुम्ही तिकडे जाऊन बघतच नाही, त्याच्यामुळे खरं तर मी दाखवणार नाही आहे. आणि छान असे केक मी बनवलेले आहेत, 8 केक आपण बनवले. इकडे बघा मी जवळून प्रत्येक एक एक दाखवते. तर इकडे बघा सगळे जे केक आहेत ते आपले वरती काढलेले आहेत आणि या पद्धतीचे आहेत आजचे केक. फ्लॅश जास्त होतोय, हां एक मिनिट. तर इथे बघा हा आहे ब्लॅक फॉरेस्ट 200 रुपयात. त्यानंतर हा आहे हाफ kg black forest आणि त्यानंतर आहे हाफ kg white forest, त्यानंतर आहे हाफ kg chocolate, त्यानंतर आहे हाफ kg rasmalai, त्यानंतर आहे हाफ kg mango flavour, त्यानंतर आहे कुल्फी फालुदा हाफ kg आणि त्यानंतर आहे हा कोणता आहे, हा पायनॅपल. थोडीशी पिंक कलरची क्रीम ह्याची राहिली होती, ती ह्याला वरतून लावली आणि मग ते येलो कलरचं जेल थोडासा वेगळा कलर झाला आहे, पण असो पिंकमुळे तो तसा झाला आहे, थोडा डॉम शेप बनवला.
तर या पद्धतीने बघू शकता, खूप छान असे केक झालेले आहेत. तर हे सगळे केक झालेले आहेत आणि 2 किलोचा सुद्धा आता मी पॅक करून देणार आहे. छान झाला एकदम केक. त्यांची डिमांडच तशी होती की केक छान पाहिजे एकदम. आणि 2 किलोचा आहे, मिक्स फ्रूट फ्लेवरचा आहे. तर तो यामध्ये बनवून ठेवून सुद्धा दिला आहे. तर आता 4 केक दिदी तर नेईल, बघू आता. चला आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करते मी. आता भाजी घेऊन येते अगोदर आणि पुन्हा बोलते.